आंतरवालीपासून मी पाहतो आहे अ, guddu patil आपल्या जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा आंतरवालीमध्ये जेवढी म- दीड कोटी मराठा समाजाची सभा झाली त्या सभेला saund सिस्टीम फ्री आणि अगदी मोफत दिली. आणि आज मी रात्री पाच वाजता सुद्धा सभेला होतो, परवा दिवशी चार वाजता होतो, सहा वाजता होतो, म्हणजे हे झोपतच नाही आहेत. मी यांना म्हटलं की तुम्ही झोपत नाहीत आणि ते मला म्हणतात की तुम्ही झोपत नाहीत. म्हणजे खऱ्या अर्थानं हे पाटलांवरती असलेलं प्रेम आहे आणि त्यांना पाटलांविषयी म्हणजे तुम्ही एवढं प्रेरित, तुम्हाला याच्या अगोदर पाटलांसारखं कोणी नेतृत्व मिळालं का नाही? saund सिस्टीम एवढी मोठी आहे तुमची, maharashtra त गाजलेली आहे आणि तुम्हाला पाटलांसारखं अ, काही याच्या अगोदर कोणी नेता वगैरे कोणी वाटलं का काही असं?
सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. गेली पाच दिवस झाले आम्ही नगरपासून रेग्युलर सभा करतो. माझा आवाज बसलाय, आवाज येत नसेल तर मी सगळ्यांची माफी मागतो. पण याआधी असं नेतृत्व आम्हाला कधीही भेटलं नाही की स्वतःसाठी तो माणूस मरत नाही आहे, पण जातीसाठी तो माणूस रात्रंदिवस झगडतोय. त्यामुळं माझंही कुठंतरी थोडंसं देणं लागतं समाजासाठी आणि त्या माणसासाठी. म्हणून मी त्यांना शब्द दिला आंतरवली सराटीला की कुठेही मदत लागू द्या, रात्रंदिवस मी तुमच्यासाठी उभा राहीन. आणि समन्वयकाकडून त्यांना कॉन्टॅक्ट होतं आणि मला कॉल येतो आणि मी रात्रंदिवस उभा राहतो त्याचा.
नक्कीच पाटलांच्या स- अ, सोबत हे रात्रंदिवस उभं राहतात. अनेक लोक म्हणताय, भुजबळ म्हणता की सात कोटी रुपये अ, आंतरवालीमध्ये आले कुठून, एवढी मोठी saund सिस्टीम, एवढा मोठा सेटअप झाला कसा? तर ह्या प्रामाणिक बांधवांचा आहे. हे सगळे डी जे जे वाजत आहेत हे मराठा बांधवांचे आहेत. ते गावात ठेवण्यापेक्षा त्यांनी विचार केला की आपण Mumbai पर्यंत डी जे घेऊन जाऊ, म्हणजे असे तळागाळातले. आणि आपण परवा दिवशी अ, ज्या ठिकाणी अ, म्हणजे रांजणगावला अन्नदान करण्यात आलं, म्हणजे आलेल्या समाजाला आपण अ, काय हां shikrapur ला अन्नदान करण्यात आलं आणि समाजासाठी त्यांनी आपण म्हणजे जेवढा समाज येईल सर्व नाश्त्यांची सोय केली.
नगर shikrapur ला होतो.
तुम्ही कशी सोय केली त्याविषयी सांगायचं आहे.
मला आदल्या दिवशी नगरचा रात्री अडीच वाजता कॉल आला आणि त्यांनी निदान खर्चापुरते पैसे दिले. तेच पैसे लावून मी दुसऱ्या दिवशी समाजाचे पैसे समाजालाच देऊन टाकले, म्हणजे लगेच अन्नदान करून टाकलं. आणि काही माझ्या मित्रमंडळींनी काही दिलं होतं. असे आम्ही सात पोते पोहे म्हणजे नाश्ता आणि एक चारशे लिटर दूध चहा त्या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं रांग shikrapurच्या ठिकाणी.
समाजाकडून एक रुपया जरी मिळाला तो समाजासाठीच परत द्यायचा आहे. कारण अ, दादासुद्धा होते. आपण रांजणगावला रांजणगावला मी डी झोनमध्ये फिरत असताना पाच हजार रुपयाचं बंडल मला सापडलं आणि ते सा आणि ते अ, स्टेजवरती आणून दिलं.
स्टेजवरती आणून दिलं.
कारण ही प्रामाणिकपणा आमच्यात आमच्या पूर्वजांनीच आमच्या जमिनी दान केल्या.
बरोबर.
आमचं स शिलिंग कायदा आला, जमीन दान केली, दवाखान्याला जमीन आमची, शाळाला दा जमीन आमची आहे, अ, मंदिराला जमीन आमची आहे आणि आता फक्त आमचा हक्क आम्ही आमचा घेण्यासाठी जातोय, आमच्यापाशी काही उरलेलं नाही आहे. आणि या नेतृत्वाला भेटून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आपण maharashtraत कुठेही मोठे सेटअप हवा असेल तर आपण guddu patil यांना संपर्क साधूया. guddu patil, तुमचा नंबर देऊन टाका त्यांना.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पाचशे तीस सहाशे बावीस.
योगी व्हॉइस नावाने माझा फर्म आहे, राजगुरुनगर pune या ठिकाणी आहे.
योगी व्हॉइस नावानं त्यांचा फार्म आहे आणि राजगुरुनगर pune या ठिकाणी आहे. maharashtra त कुठेही saund सिस्टीमची गरज लागली मराठा बांधवांना तर या मराठा बांधवांनी आपल्या मराठा समाजासाठी खूप मोठा त्याग केला आहे. आता त्या त्यांना आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो, असंच भेटत राहूया. धन्यवाद.